राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आजपर्यंत युवकांना मोठ्या प्रमाणात काम करण्याची संधी दिली आहे. त्यांच्यातील अभिक्षमता ओळखून त्यांची सुप्त शक्ती ही समाज विकासासाठी खर्ची व्हावी म्हणून युवकांना प्रोत्साहित व मार्गदर्शन करणं महत्त्वाचं आहे. युवक विकासासाठी राष्ट्रवादीकडे एक अनुकूल धोरण असून त्यांना आत्मनिर्भर, रोजगारक्षम बनवून शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी पक्षाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. प्रभाग तिथे राष्ट्रवादी या अभियानात युवकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव आमदार संजय खोडके यांनी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रेल्वे स्टेशन चौक स्थित जनसंपर्क कार्यालय येथे राष्ट्रवादी युवक काँग्रेस AMRAVATI अंतर्गत प्रभाग क्रमांक दोन गाडगेनगर पीडीएमसीच्या कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांना आमदार संजय खोडके यांच्या हस्ते नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलंय. ज्यामध्ये प्रभाग अध्यक्ष मनीष फाटे यांच्या नेतृत्वात बाबू अमृतकर प्रभाग उपाध्यक्ष, निखिल राऊत प्रभाग सहसचिव, सुनील खिची हॉकर सेल्स प्रमुख, वैभव निचळ व्यापार सेल प्रमुख, तर अमोल वैराळे, आशिष बोके, हेमंत खरोडे, विकी कडू, सुमित चौधरी, रोशन गावंडे, निखिल फाटे यांना प्रभाग सदस्य म्हणून कार्यकारिणी स्थान देण्यात आलंय. त्याचबरोबर धीरज तायडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केल्याने त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शहर उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देऊन नियुक्तीपत्र सुद्धा देण्यात आलंय. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष प्रशांत डवरे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शहर ऋतुराज राऊत, योगेश सवई, संकेत महल्ले, रायुका शहर उपाध्यक्ष मनीष पाटील आदींची उपस्थिती होती. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आलंय. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शहर ऋतुराज राऊत यांनी प्रभाग तिथे राष्ट्रवादी ही संकल्पना मोठ्या जोमाने राबविण्यास सुरुवात केल्याने युवकांची संघटनात्मक बांधणी करून पक्षाला बळकटी मिळत आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह देखील दिसून आलाय. Bureau report, R C N news.